नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण गव्हाच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. ह्या आहे आपला गहू नर्मदा सागर. तर आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत की गव्हाचे ओलीत तुषार सिंचनद्वारेच करायचे का शेवटपर्यंत, याच विषयावर आपण बोलणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर आपले शेतकरी मित्र नवीन असेल आपल्या चॅनलवर तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. तर चला तर आपल्याला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, माझे दुसरे ओलीत चालू आहे पाण्याचे, म्हणजे गव्हाचे दुसरे ओल दुसरा फेर चालू आहे पाण्याचा. आणि आपल्याला धनराज सरांनी कमेंट केली किंवा भाऊ गहू स्प्रिंकलरने पूर्ण किती तास ओलीत करावं आणि शेवटपर्यंत स्प्रिंकलरनेच ओलीत करावं का, अशी त्यांची कमेंट आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता माझी जमीन कशी आहे, प्रत्येक शेतकरी मित्रांची जमीन वेगवेगळी आहे आणि व्यवस्थापनही वेगवेगळं आहे आणि नियोजनही नाही का. तर आता माझी जमीन चुनखडी काळी आहे. माझ्या जमिनीला जास्तीत जास्त काही पाण्याची आवश्यकता नाही आहे, ओलावा जास्त दिवस धरून ठेवते. तर मी पहिली शिप मी तेवीस तारखेला ओलीत, तेवीस नोव्हेंबरला ओलीत चालू केली पहिल्या शिपला, आणि एकवीस बावीस तारखेला दोन दिवस मी गहू पेरला. तर तेवीस तारखेला मी ओलीत चालू केलं, इथंच पहिली शिप लागली होती. आता इथे दुसरी शिप लावून आहे, हे आज सकाळीच लागली होती, हे ओलीत झालेलं आहे. तर चारच तासाची शिप दिली आणि पहिलंही पाणी चारच तासाचं दिलं. आणि जो गॅप आहे, जो कालावधी मन मधातला जो पिरियड आहे सतरा दिवसाचा, इथे सतरा दिवसांनी मी दुसरं ओलीत चालू केलं सतरा दिवसापासून, म्हणजे तळणवर ठेवला होता आपण गहू. तर आपला गव्हाची क्वालिटी बघा, आपल्या गव्हाची क्वालिटी चांगली आहे, व्यवस्थित आहे, जशी पाहिजे तशी, आणि दाट आहे. आणि आपण एकरी गहू पंचावन्न किलो पेरला होता, खत दिलं होतं आपण बारा बत्तीस सोळा. तर यावर्षी काय झालं, खूप पाऊस आला, खूप पाऊस आला, ओलावा इथला होता की माझा पहिला फेर जायचाच होता, जिथे पाणी नाही गेलं तिथं गहू निघाला. तर मग मी पहिला फेर चार चारच घंट्याचा दिला, कारण की पाणी आपल्याला जमिनीने दाखवून दिलं की बा ह्या गहू असाच निघतो, थोडासा शिडकावा पाहिजे होता चार चार तासाचा, गहू पूर्ण ताशील असं गहू जमिनीने दाखवून दिलं आपल्याला. तर जास्त जर पाणी दिलं तर गव्हाला गहू निघायला लेट होईल, कारण की पहिलंच ओलावा गहू आपण खोल पेरला. आणि पेरणी कशी केली आपण, डोंगरे पेरणी केली.
उत्तर दक्षिण पेरणी केली आणि पूर्व पश्चिम आपलं ओलीत आहे का, कारण की पूर्व पश्चिम उतार आहे, तर पाणी सारखं असं शेताच्या बाहेर निघून नाही जावं, त्यासाठी आपण वरमाचा सहारा घेतला, कारण की जागचं पाणी जागेवर मुरावं, कारण की माथा आहे या पाणी व्यवस्थित भेटलं पाहिजे. कारण की पाण्याचं नियोजन कसं होतं आपण तुषार सिंचनद्वारे, कारण की तुषार सिंचनने माफक पाणी दिले जाते, माफक मोजून पाणी दिले जाते, पट पाणी मोजून दिले जात नाही. कोण्या वाफ्यात जास्त तर कोण्या वाफ्यात कमी, कारण की कमी जास्त वाफे राहते, वर मग कमी जास्त राहते नाही का. तर आता उरला प्रश्न, शेवटपर्यंत तुम्ही स्प्रिंकलरनेच पाणी देता का आणि किती तास द्यावं, असा त्यांचा प्रश्न आहे धनराज सरांचा. तर माझी जमीन काळी आहे, शकता नाही, म्हणून मी चार चार तासाची दिली. आणि शेवटपर्यंत द्यावं का नाही, जेव्हा भरण अवस्था राहते, जेव्हा गहू पोटरीवर राहतो तेव्हा जर पाण्याचा ताण पडत असेल, कमी पडत असेल पाणी, तर गहू आपल्याला दाखवतो मला पांढुरका पडतो तो, त्याचे फुटे बरोबर नाही होत, वाढ नाही होत. तेव्हा जर तुषार सिंचनद्वारे पाणी पडलं कमी तुमच्या जमिनी जमिनीतून, तर तुम्ही पट पाणी द्यायला सुरुवात करा. त्याची ही व्यवस्था अगोदरच करून ठेवायला हवी, जशी मी केलेली आहे. याच्यातच दांड फाडलेले आहे आणि या दांडद्वारे आपण ओलीत करणार. दोन व्यवस्था आहे, एक तुषार सिंचनद्वारे ओलीत आणि तुषार सिंचन जर समोर जमलं नाही तर पट पाणी. तर आपल्याला शेवटपर्यंतही तुषार सिंचननेही घेता येते. जर तुमच्या जमिनीला यावर्षी पाणी तुषार सिंचनच झालं, व्यवस्थित झालं, तर त्यानेही घेता येते. ते एक भरण अवस्थेत एक पट पाणी आपल्याला देता येते आपल्या जमिनीनुसार. आता वातावरणानुसार समोर जर टेम्परेचरमध्ये वाढ झाली तर आपण पट पाणी देऊ, कारण की स्प्रिंकलरने तसं देता येत नाही, कमी पडते शेवट पाणी. पण माझ्या जमिनीला पाणी कमी पडणार नाही, कारण की माझी जमीन जास्त दीर्घकाळपर्यंत ओली ओलावा टिकून ठेवते. जसं खालचं बदाड ओला म्हणजे ओल लवकर आटत नाही, पाण्याचा निचरा थोडी कमी करते. तर तुमची जर जमीन पाण्याचा निचरा जास्त करत असेल तर एक भरण अवस्थेत जेव्हा पोटरे अवस्थेत गहू येते तेव्हा तुम्ही पटपाणी द्या. शक्यतो मी तर शेवटपर्यंतच करणार, पण जर कमी पडली, टेम्परेचर वाढलं तर मी एक पट पाणी देणार. आणि तुषार सिंचनाचे नियोजन कसं केलेलं आहे, मी धुऱ्यापासून दीड पायपावर एक पहिली शिप लावली आणि त्या पहिल्या शिपापासून दुसरी शिप, जसं मी शिपा लावत गेलो त्या धुऱ्यापर्यंत तर अडीच अडीच पायपाची गॅप आहे. आता जिथं मी उभा आहे ना त्या शिपपासून या शिपपर्यंत इथे अडीच पायपाची गॅप आहे.
पुन्हा चार तासाची शिप. आता ह्या फेर गेला, ह्या दुसरा फेर गेला पाण्याचा की मी तण nashk मारणार आणि तण nashk मारून झाल्यानंतर पुन्हा आठ दहा दिवसाची गॅप देणार फक्त, कारण की तण nashk मारून झालेलं आहे आपलं. पुन्हा लगेच ओलीत करणार. तणनाशकाचा पिरियड गेल्यानंतर तिसरं पाणी पुन्हा देणार, पुन्हा युरिया देणार मी. आणि तिसरं पाण्याचा जो कालावधी आहे शेतकरी मित्रांनो, जेव्हा तिसरं पाणी देऊ आपण तण nashk मारल्यानंतर तेव्हा ते पाच पाच तासाची शिप देऊ आपण, कारण की तेव्हा पाण्याची आवश्यकता येते, कारण की आपण तण nashk मारलेलं राहते, ओलावा सुकतो फवारणीनंतर, हीट तयार निर्माण होते, त्याला जास्त पाण्याची आवश्यकता असते. आणि तेव्हा तो वाढीव अवस्थेत येतो, फुटवे करतो, तेव्हाच आपला तणही निघते त्याच कालावधीमध्ये आणि गव्हाची वाढही राहते. पण फवारणी मारणं आवश्यक आहे नाही तर आपला फेर नाही काय सात दिवस लागतात, तर आपण अर्धच वावर ओलीत करणार आहे. अर्ध वावर नंतर म्हणजे ओलीत चालूच राहणार आहे. अर्ध वावर ओलीत करून झालं की आपण फवारणी करणार आहे टू फोर्टीची, असं नियोजन आहे. आणि दुसरी कमेंट आहे, संदीप सरांनी कमेंट केली, पहिल्या पाण्यापासून दुसरं पाणी किती दिवसांनी दिलं तुम्ही? मी पहिल्या पाण्यापासून, मी तुम्हाला सांगितलं, पहिल्या पाण्यापासून मी सतरा दिवस झाले, सतरा दिवसाची गॅप आहे, सतरा दिवसाची गॅप, सतरा दिवसांनी दुसरा फेर चालू आहे आपला. आता प्रत्येक ठिकाणी सतरा सतरा दिवसांनी गॅप फेर चालूच आहे, कारण की पहिलं जेव्हा पाणी दिलं तर कवा खूप ओलावा होता, आताही ओलावा कायम आहे. बघा, दुसरं पाणी दिलं ना चार चार तासाचंच आहे, पहिलं पाणी चार तासाचंच आहे, दुसरे पाणी चार तासाचंच आहे. आणि हे दुसरं पाणी गेल्यानंतर आपण फवारणी करणार, फवारणी झाल्यानंतर तिसरं पाणी द्या देऊ आपण, तेव्हाही आपण युरिया फेकणार. नंतर फवारणीची काही आवश्यकता नाही आहे, कारण की आपल्या गव्हावर कोणती रोगराई आहे नाही, बुरशी आली नाही, पिवळा पडला नाही, कारण की आपण पाणीच जास्त दिलं नाही, शेतामध्ये साचूच नाही दिलं. जर तुम्ही बघा, म्हणजे जे काही शेतकरी मित्र आहे गव्हाला पाणी देतात भरपूर, पहिलं पाणी पहिलं पाणी दिल्यानंतर जिथे पाणी संगवून राहते, उतार राहते, तिथे गहूच नाही निघत, कारण की पूर्ण शेताचं पाणी एक साईड जमा होते, तिथे गहूच नाही निघत. पण माझं तसं नाही आहे. आहे का आपण म्हणजे मोजून पाणी दिलं, स्प्रिंकलरने माफक पाणी बसते, पट पाणी माफक बसत नाही, कमी जास्त होते. आणि स्प्रिंकलरनेही तुम्ही देतो म्हटलं आठ घंट्याची सात घंट्याची पहिलं पाणी ते पण जास्त होते. बेस्ट आहे, पाच एच पीची मोटर आहे आपली, चार चार घंट्याची शिप बेस्ट आहे. गहू निघून आला आपला आणि आताही चार चार घंट्याचीच आहे. याच्यावर आपण तण nashk मारणार आहे आता. शुक्र शनिवारी आपल्याला तण nashk आहे आणि शनिवारीच आपलं पूर्ण अर्ध वावर ओलीत करणं चालू आहे. असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो माझं. बघा शिप चालूच आहे, चार वाजता लाईन जाणार. पहिली शिप झाली आहे सकाळला, आता दुसरी शिप चालू आहे. हे बघा, असं नियोजन आहे आपलं शेतकरी मित्रांनो. आणि शेवटपर्यंत तुम्ही ही स्प्रिंकलरने ओलीत करू शकता, पण एक कारण आहे त्याच्यात, जमीन उलू नका देऊ जास्त. जमीन जर उलली शेवट काय होते, जेव्हा उमई येते, उमई जेव्हा त्याची गर्भधारणा होते तेव्हा त्याच्यात जीव पडतात, तेव्हा गव्हात वजन येते आणि तेव्हा जर पाण्याची आवश्यकता पडली तुम्ही स्प्रिंकलरने देऊ नका. तर द्यायचंही काम पडलं तर दोन दोन तासाचं ओलीत आले ओलीत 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 चालू ठेवा आणि सकाळला करा, कारण की त्या पिरियडमध्ये कसं आहे वातावरण बदलते व तापमान वा-, मध्ये वाढ होते आणि जे थंडी हवा आहे याच्यात हलकी होऊन वारं सुटते आणि गहू पडते, कारण की जमीन उरलेली असते आपली, गव्हात वजन असते, पाण्याचंही वजन वाढते त्याच्यावर आणि तो एक साईड झुकतो तर गहू पडू शकते. तर शेवटचं नियोजन पाणी देताना तुम्ही चार पाणी गव्हाला स्प्रिंकलरने देऊ शकता, तीन ते चार पाणी. नंतर एक पाणी तुम्हाला आवश्यकता पडल्यास तुमचा जर मुरमाटी जमीन असेल, पाणी जास्त निचरा करणारी जमीन असेल तर तुम्हाला एक पाणी भरणीसाठी पट पाणी द्यावंच लागेल, तेव्हाच गव्हाचा उतारा लागतो, उत्पादनात वाढ होते. जसं माझं शेत आहे, पाणी आता दुस-, तिसरं पाणी दिलं की ओलावा कमीच नाही होत, ओलावा धरून ठेवतो, पाण्याचा निचरा कमी करते. माझी चुनखडीची जमीन आहे, माथ्यावर पाण्याची एक आवश्यकता लागेल, पण मी तिसरं जेव्हा पाणी देईल तेव्हा पाच ते सहा तासाचं पाणी देईन, आवश्यकता पडल्यावरच, कारण की वातावरणानुसार आहे. असं म्हणतो बा मी, असं माझं नियोजन आहे. आणि तुम्ही सांगा, तुमचा अनुभव सांगा. आपल्याला शेवटपर्यंतही स्प्रिंकलर पाणी, स्प्रिंकलरने पाणी घेता येते आणि मधात एखादं पाणी लागलंय आपण पट पाणी देऊ शकतो आणि गहू सोडून देऊ शकतो. त्याच्यात असंही नियोजन आहे माझं, कारण की प्रत्येक जमीन वेगवेगळी आहे, वेगवेगळी जमीन राहते. मुरमाटी जमीन असेल तर जास्त पाणी लागतात, सहा ते सात पाणी लागतात नाही का. काळीक्षार जमीन असेल तर पाचच पाण्यात येतो तुषार सिंचनने, जे म्हणजे दीर्घकाळपर्यंत ओलावा टिकून ठेवत असेल. आणि जे ज्यांच्या शेतकऱ्यांची जमीन जास्तीत जास्त पाण्याचा निचरा करते ना त्याला सात ते आठ पाणी लागते. जशी मुरमाटी जमीन पाणी जास्त पाहिजे. तर अशा पद्धतीचं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो माझं. माझा ह्या व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा आणि शेअर करा नक्की. तर आता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.